प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील सर्वात जुने विद्यापीठ कोणते? पर्याय क्रमांक 1 पुणे, पर्याय क्रमांक 2 मुंबई, पर्याय क्रमांक 3 नागपूर, पर्याय क्रमांक 4 मराठवाडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मुंबई. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे कोणत्या दोन स्टेशन दरम्यान धावते? पर्याय क्रमांक 1 मुंबई नागपूर, पर्याय क्रमांक 2 पुणे मुंबई, पर्याय क्रमांक 3 नागपूर कोल्हापूर, पर्याय क्रमांक 4 सोलापूर मुंबई. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नागपूर कोल्हापूर. प्रश्न क्रमांक तिसरा, कळसुबाई हे शिखर किती मीटर उंच आहे? पर्याय क्रमांक 1 1848 मीटर, पर्याय क्रमांक 2 1648 मीटर, पर्याय क्रमांक 3 1646 मीटर, पर्याय क्रमांक 4 1548 मीटर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1646 मीटर. प्रश्न क्रमांक 4, प्रतापगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक 1 सातारा, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 रायगड, पर्याय क्रमांक 4 सांगली. प्रश्न क्रमांक पाचवा, मराठी रंगभूमीचे जनक कोणास म्हणतात? पर्याय क्रमांक 1 राम गणेश गडकरी, पर्याय क्रमांक 2 प्र. के. अत्रे, पर्याय क्रमांक 3 विष्णुदास भावे, पर्याय क्रमांक 4 वि. वा. शिरवाडकर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विष्णुदास भावे. प्रश्न क्रमांक सहावा, रोजगार हमी योजना सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यात सुरू केली? पर्याय क्रमांक 1 सांगली, पर्याय क्रमांक 2 पुणे, पर्याय क्रमांक 3 अहमदनगर, पर्याय क्रमांक 4 धुळे.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सांगली. प्रश्न क्रमांक सातवा, संत गोरा कुंभार यांची समाधी कोठे आहे? पर्याय क्रमांक 1 शिराळा, पर्याय क्रमांक 2 नेवासा, पर्याय क्रमांक 3 आळंदी, पर्याय क्रमांक 4 तेर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तेर. प्रश्न क्रमांक आठवा, प्रसिद्ध लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक 1 अमरावती, पर्याय क्रमांक 2 यवतमाळ, पर्याय क्रमांक 3 नागपूर, पर्याय क्रमांक 4 बुलढाणा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बुलढाणा. प्रश्न क्रमांक नववा, जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? पर्याय क्रमांक 1 नाथसागर, पर्याय क्रमांक 2 ज्ञानेश्वर सागर, पर्याय क्रमांक 3 शिवाजी सागर, पर्याय क्रमांक 4 राणा प्रताप सागर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नाथसागर. प्रश्न क्रमांक दहावा, कोरकू ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? पर्याय क्रमांक 1 धुळे, पर्याय क्रमांक 2 ठाणे, पर्याय क्रमांक 3 अमरावती, पर्याय क्रमांक 4 गडचिरोली. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अमरावती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Ajit Gaikwad 28. धन्यवाद.